नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या डी एम एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जनरल नॉलेजचे काही प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, पाकिस्तानचे <clears throat> पाकिस्तानचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? मित्रांनो, पाकिस्तानचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? बघा, पेरू, नारळ, आंबा किंवा सफरचंद. तर मित्रांनो, पाकिस्तानचे राष्ट्रीय फळ हे आंबा आहे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे आंबा. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या राज्यात सर्वात जास्त कोळसा आढळतो? कोणत्या राज्यामध्ये मित्रांनो भारतामधील सर्वात जास्त कोळसा आढळतो? बघा, केरळ, झारखंड, महाराष्ट्र किंवा गुजरात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, झारखंड या राज्यामध्ये सर्वात जास्त कोळसा आढळतो किंवा कोळसा उत्पादन होतो. पुढचा प्रश्न बघा, काळ इथं थोडी मिस्टेक झाली आहे मित्रांनो. कागदाचा शोध कोणत्या देशात लागला? कागदाचा शोध कोणत्या देशामध्ये लागलेला आहे? बघा, भारत, चीन, अमेरिका किंवा इंग्लंड. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चीन या देशामध्ये कागदाचा शोध लागलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, जगात सर्वात जास्त पाणी कोणत्या देशामध्ये आहे? जगात सर्वात जास्त पाणी कोणत्या देशात आहे? बघा, भारत, ब्राझील, अमेरिका किंवा इंग्लंड. तर कोणत्या देशामध्ये सर्वात जास्त पाणी आहे? तर हे ब्राझील या देशात आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ब्राझील. पुढचा प्रश्न बघा, पिवळे सफरचंद कोणत्या देशामध्ये आढळतात? पिवळे पिवळा सफरचंद मित्रांनो कोणत्या देशात आढळतो? बघा, चीन, ब्राझील, अमेरिका किंवा इंग्लंड. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए, चीन या देशामध्ये पिवळ्या रंगाचे सफरचंद आढळतात. पुढचा प्रश्न बघा, माकड कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? मित्रांनो, तुम्हाला उत्तर माहिती असेल तर तुम्ही पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर देत चालायचं आहे. बघा, माकड कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? बघा, चीन, सेंट्रल अमेरिका किंवा इंग्लंड. तर उत्तर तुम्हाला माहिती असेल पर्याय क्रमांक बी, सेंट्रल या देशाचा राष्ट्रीय पक्षी माकड हा आहे. पुढचा प्रश्न बघा, हत्तीचे हत्तीचे सर्वात आवडते अन्न कोणते आहे? आंबा, फणस, झाडाची फांदी, अननस. तर उत्तर काय आहे मित्रांनो? माहितीच आहे तुम्हाला, पर्याय क्रमांक सी आहे, झाडाची फांदी सर्वात जास्त आवडते अन्न आहे हत्तीचे. पुढचा प्रश्न बघा, मच्छी फ्राय करून खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? मच्छी फ्राय करून खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? कॅन्सर, दमा, बुद्धी वाढते किंवा कावीळ. तुमच्याकडे दहा सेकंद आहे, तुम्ही दहा सेकंदात या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये द्यायचं आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा, बुद्धी वाढते. मित्रांनो, मच्छी फ्राय करून खाल्ल्याने माणसाची बुद्धी वाढते. इथे आपले दहा प्रश्न संपले आहेत. तुम्ही किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले आहेत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.